नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जवाहर. कळवण प्रकल्प अंतर्गत चणकापूर येथे एक दुर्दैवी घटना घडली. याबाबत अधीक्षक यांना निलंबन करण्यात आलं, परंतु प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या बहुतेक शाळेंमध्ये दुरवस्थाचा प्रकार दिसत आहे. कारण काही ठिकाणी सोलर नादुरुस्त असल्याने मुलांना गार पाण्यातच आंघोळ करावी लागते. हे दुर्दैवी आहे, कारण की या गोष्टीकडं कोणतेच अधिकारी लक्ष देत नाही. तरी संबंधित विभागाने तात्काळ याची दखल घेऊन आदिवासी मुलांसाठी गरम पाण्याची सोय करावी, अशी मागणी सुरगाणा तालुक्यातून जोर धरू लागली आहे. जय आदिवासी, जय बिरसा.